सोलापूरचे माजी महापौर स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त सोलापुरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर स्वर्गीय Vishnupant Kothe Memorial Hospital and Research Centre Solapur यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे घरकुल येथील संभाजी शिंदे प्रशाला येथे आयोजन करण्यात आले. या शिबिरादरम्यान पोटाचे विकार, नेत्र तपासणी, दंत तपासणी, कान नाक घसा तपासणी, बालरोग व स्त्रीरोग तपासणी तसेच विविध प्रकारच्या तपासण्या मोफत ठेवण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर शहराचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ चार ते पाच हजार रुग्णांनी घेतल्याचे डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी जनक्रांती न्यूजला बोलताना सांगितले.
ते स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त विडी घरकुल येथे मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषध शिबिर आयोजित करण्यात आले होते. आज या शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर सचिन ओंबासे सर, आयुक्त सोलापूर महानगरपालिका, doctor Thakur sir, dean doctor V M medical college. आज आपण इथे hepatitis B, hepatitis C, L F T, FibroScan, छातीची तपासणी म्हणजे E C G, blood sugar level म्हणजे बी एस एल आणि नेत्र तपासणी, दंतरोग तपासणी, त्यानंतर स्त्रीरोग तपासणी, त्याचबरोबर पिडियाट्रिशियन डॉक्टर मोनिश बोलनी आणि महेश अरकाल यांच्याद्वारे बालरोग तज्ज्ञ आले होते.
सर्वरोग निदान तपासणी मोफत अ, शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खूप मोठा प्रतिसाद या घरकुल भागातून मिळताना आपल्याला दिसतो. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचा या भागावर विशेष जीव होता. अ, असं म्हणायला हरकत नाही की त्यांच्या मनामध्ये या भागाविषयी नेहमीच विचार असायचा. या भागाचा सर्वांगीण विकास त्यांनी केला आणि या भागातल्या लोकांनी सुद्धा अण्णांना अ, स्वतःच्या हृदयामध्ये स्थान दिलेलं आहे. आणि आज अण्णांच्या पश्चात सुद्धा त्यांची एकसष्टी साजरी करत असताना तो कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी अगदी सकाळी नऊ वाजल्यापासून मोठ्या संख्येनं लोक इथं सभा सहभागी झालेले आहेत.